जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब व श्रीमंत छत्रपती श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांच्या आशीर्वादामुळे आपण दक्षिण काशी मोहिमेचा शुभारंभ करत आहे. जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं आपण हा उपक्रम चालू केला आहे. तरी समस्त सातारकर नागरिक, सर्व साताऱ्यातील सामाजिक संस्था, गणेशोत्सव मंडळ, नवरात्रोत्सव मंडळ, साताऱ्यातील सर्व शाळा आणि कॉलेज यांना आपण आव्हान करणार आहे की दक्षिण काशीतल्या पावित्र्य मंदिरांचं राखलं जावं. तिथली नदी, तिथले घाट, तिथले ऐतिहासिक वास्तू बऱ्याच कालावधीपासून तिथली स्वच्छता अभियान झाली नाही. त्यासाठी आपण हा उपक्रम कंटिन्यू दहा रविवार आपण करणार आहे. यासाठी मी समस्त सातारकरांना आवाहन करणार आहे आणि श्री शिवतीर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हा उपक्रम चालू केला आहे. याला जास्तीत जास्त प्रतिसाद समस्त सातारकर नागरिकांनी द्यावा ही माझी विनंती आहे. मी माझा नंबर तुम्हाला शेअर करत आहे, अठ्ठ्याण्णव साठ तेवीस बारा एकोणसाठ या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधावा आणि पुढील रविवारी नऊ ते अकराच्या आसपास सगळ्यांनी मोहीम सुरू राहावी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला सातारा भूमीतील संगम माहुली या ठिकाणी जी पवित्र आपली मंदिरं देवस्थानं आहेत ती अतिशय खालच्या दर्जाची तिथं घाण झालेली आहे. या सर्व स्वच्छता मोहीम बर्गे साहेब आम्ही विविध संस्था संघटना यांनी आम्ही राबवण्याचा चालू उपक्रम चालू केलेला आहे. या उपक्रमाला साताऱ्या सातारकरांनी, साताऱ्यातील असलेल्या विविध सगळ्या सामाजिक संस्थांनी, शाळा कॉलेजातील विद्यार्थ्यांनी याला भरभरून साथ द्यावी याच्यासाठी आपण आम्ही त्यांना आव्हान करत आहे. आणि ही स्वच्छता मोहीम अतिशय योग्यरीती पूर्ण करून साताऱ्याच्या स्वच्छते साताऱ्यामध्ये एक वेगळा उपक्रम चांगल्या प्रकारे राबवला जाईल याची आपण हे घ्यावी, याच्यासाठी सातारकरांनी साथ द्यावी ही आपल्याला नम्र विनंती.